साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या 11 वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, साकत. स्व.देवराव दिगांबर वराट कॉलेज अॉफ फार्मसी, साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Mumbai आणि महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. DBATU Lonere Raigad महाराष्ट्राशी संलग्न. स्व.देवराव दिगांबर वराट कॉलेज अॉफ फार्मसी. उपलब्ध अभ्यासक्रम: डी फार्मसी, बी फार्मसी तसेच थेट द्वितीय वर्ष बी फार्मसी. कॉलेजची वैशिष्ट्य: उच्च शिक्षित आणि अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान आणि कॅन्टीनची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्राच्या अभ्यासासाठी हर्बल गार्डन, मुलांसाठी वसतिगृह सुविधा, डिजिटल क्लासरूम्स, अल्पसंख्याक, EBC आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गामधील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रम, करिअर विकास प्रशिक्षण आणि प्लेसमेंट सेल, तसेच मुलींसाठी 100% शिष्यवृत्ती. स्व.देवराव दिगांबर वराट कॉलेज अॉफ फार्मसी. अधिक माहितीसाठी आणि प्रवेशासाठी संपर्क: 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open. स्व.देवराव दिगांबर वराट कॉलेज अॉफ फार्मसी, साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.